पोपे आलाय म्हैसूर पॅलेस बघायला मित्रांनो. छान आणि सुंदर हा पॅलेस आहे आणि छान समाधान वाटलेलं आहे त्याला. रोज साप धरायची वैतागले. निर्जर मॅडम इथंच आहेत. वृंदावन गार्डन पोपट मामा सोबत आहे. खुश झालेले आहे वृंदावन गार्डन मध्ये खेकडा पकडून. हा विषारी की बिन विषारी?
पाहिजे होता ना.
नहीं, ये विषारी है क्या? उसने काटा तो क्या होता है?
इसको.
खाते हैं, इसलिए पकड़ा है.
अभी इसको छोड़ना है.
हाँ, अभी इधर ही छोड़ने वाला है. बहुत अच्छा. पोपट मामा, ताली मार दे. श्रद्धा पकड़ने वाले है क्या? ट्रेनिंग ले माये.
समोरून.
छान असं मित्रांनो वृंदावन गार्डन. बच्चा एक गार्डन में घूमने के लिए आए हैं. श्रद्धा है, पोपट मामा है, निर्जरा मैडम है. मैसूर घूमने के लिए आए हैं. सांप पकड़ पकड़ के थक गए हैं. पोपट मामा, कसं काय वाटतंय मग मैसूर?
नंबर.
हा, सगळ्यात भारी काय वाटलं का सगळंच? हा.
सगळंच भारी वाटलं, मस्त.
सगळंच मस्त. हा.
नंबर एक अगदी.
नंबर एकचं. पॅलेस पिलेस बघून हाय का कवट्यात असलं काय?
कौतुक काय.
असं काय तर बायकोसाठी कर. म्हैसूरच्या राजाने हे सगळं तयार केलंय, हा डॅम्प वगैरे काय जे असेल ते, तेवढा मोठा राजवाडा. तू काय करतोस मग? बोल ना, मराठीत सांग मला. हां, छान असं मित्रांनो वृंदावन गार्डन दाखवलेलं आहे. म्हैसूर फिरण्यासाठी आम्ही आलेलो होतो. रोज साप पकडायची ड्युटी आहे. माईकडं आल्यामुळं हा बघायचा योगायोग आलेला आहे. आणि श्रद्धा थकलेली आहे फार. आणि पोपट मामा खुश झालेला आहे. हे आमच्या घरापुढं असलं झाड आहे तेवढं वृंदावन नाही आहे.
या इथं फोटो काढायचा.
फोटो काढायचा आहे. आणि पोपट मामा येडा झालेला आहे, प्रत्येक ठिकाणी फोटो काढायचा आहे. विजूभाऊ, कोण ओरडलं?
नाही नाही, गॅलरीत.
उगच कसं करत्यात, मावा झाल्यावर होईल माय. आणि मित्रांनो, छान असं वृंदावन गार्डन, मस्त असा प्लेस आहे, लोक फोटो काढतात. छान असं वृंदावन गार्डन, मस्त असं गार्डनचं काम चालू आहे. मस्त असं तुम्हाला मी दाखवण्याचा व्ह्यू प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. सुंदर असं पॅलेस वगैरे छान असं आहे. आणि पोपट मामा वेडा झालेला आहे फोटो काढण्यासाठी. श्रद्धा आपला आपणच काढायला, माई थकलेले आहे फोटो काढून काढून, त्यामुळे माई म्हणत नाही फोटो काढायचे आहेत. भगत आणि निहासन आहेत. जा पोपट मामा.
द्या काढतो पोपट.
तुझ्यासारखं काय पण करत बसले ती मॅडम, काय तुझ्या नादाला लागले काय माहित. ही आजूबाजूची माणसं बघा.
गडी गावला बघा रतन. इंडियन कुस्ती.
एकदम भरला.
हार गया क्या? बोल, दोबारा मुझसे पंगा लेगा क्या? हरलायस तू, पाठ लावल्या.
बरं.
चल डबल.
नको.